राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये फवारणी करण्यासाठी, मी आणि माझे पप्पा. आणि हे आमचं शेत आहे, हे कांद्याचं पीक. फ्रेंड्स, माझ्या पप्पांना बोलता येत नाही आणि ऐकू येत नाही, परंतु मला असं वाटतं की त्यांना जरी बोलता येत नसलं तरीसुद्धा त्यांना त्यांची ओळख कुठेतरी निर्माण व्हावी असं मला वाटतं. आणि माझी मम्मीसुद्धा अपंग आहे, तिलाही चालता येत नाही, परंतु मला असं वाटलं की यूट्यूबद्वारे जर त्यांची कुठेतरी एक छोटीशी ओळख निर्माण होत असेल तर म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. सर्वांनी आमच्या चॅनलला सपोर्ट करत जा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्ही आमच्या शेतामध्ये जे काही काम करू तेच व्हिडिओ अपलोड करत जाऊ. आज आम्ही या कांद्याला फवारणी करत आहोत आणि थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवते माझे पप्पा आज फवारणी करत आहेत. माझ्या मम्मी आणि पप्पाविषयी मी आज तुम्हाला थोडी माहिती सांगते. माझी मम्मी लहान असताना तिला पोलिओ झालेला आहे आणि तेव्हापासून ती अपंग आहे, तिला काठीवरच चालावं लागतं. आणि माझे पप्पा जन्मताच मुके आहेत, त्यांना ऐकू येत नाही आणि बोलता येत नाही, तरीसुद्धा सर्व कामे ते करतात. फक्त एवढंच आहे की त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करता येत नाही, परंतु खूप समजदार आणि सर्व गोष्टी त्यांना समजतात. म्हणजे सर्व कुटुंबाचा भार ते त्यांच्या खांद्यावर घेतात आणि माझी मम्मीसुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असते. कुठल्याही क्षेत्रामध्ये, शेतामध्ये सुद्धा काम करते किंवा बाहेर काही क काम असेल तर म्हणजे प्रत्येकच कामामध्ये माझी मम्मी मदत करत असते. आता तुम्ही म्हणाल बोलता येत नाही तर मग तुझे पप्पा व्यवहार कसे करतात? तर मित्रांनो, माझी मम्मी सर्व व्यवहार पाहत असते. म्हणजे समजा उदाहरणार्थ किराणा बाजार जर आणायचा असेल तर माझी मम्मी स्वतः घेऊन येत असते. म्हणजे जे काय आर्थिक व्यवहार असतील ते माझी मम्मी पाहते आणि बाकी बाकी माझे पप्पा सर्व कामं करतात. पहा मित्रांनो, हे माझे पप्पा आहेत आणि आज फवारणी करते.
औषध किती प्रमाणामध्ये घ्यायचं हे माझी मम्मी ते म्हणजे माझी मम्मी त्यांना सर्व औषधं घेऊन देत असते. मग ते ते पाणी ओतून मग माझे पप्पा फवारणी करतात. म्हणजे असं नाही आहे की त्यांना वाचता येत नाही म्हणून मग ते आता मी कसे फवारणी करू वगैरे असं काही नाही आहे. माझी मम्मी सर्व औषधं त्यांना घेऊन देत असते आणि मग माझे पप्पा तशी फवारणी करतात. कुठलंही काम असं नाही आहे की ते त्यांना करता येत नाही, सर्व कामं ते करतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मला नवीन व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे, तर बोलण्यामध्ये जरी माझी काही चूक झाली असेल तर सॉरी. नेक्स्ट टाईम मी चांग याच्यापेक्षा चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. सर्वांनी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.